आता आपण लुलू हायपर मार्केटच्या बाहेर उभे आहोत. हे बघा, आपण बघू शकतो अत्याफ मॉलमध्ये लुलू हायपर मार्केट आहे. बाहेर पार्किंगला जागा. आता आपण आतमध्ये चालले आहोत. आपण आता एंट्री केली आहे. बघा, इथून लुलू हायपर मार्केट एंट्रन्स चालू होतं. इथून आपण ट्रॉली घेणार आहोत. बघा, इथे सगळे इलेक्ट्रॉनिक शॉप दिसत आहेत आपल्याला. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. इकडे आता खाद्यपदार्थ सुरू सुरू झालेत आणि राईट साईडला सगळे इलेक्ट्रॉनिक्स ठेवलेत. सध्या इथे ईदचा तर छानच सेल चाललेला आहे. बघा, सगळंच सगळं एका जागी भेटेल आपल्याला. आपण आता इथे किड्स सेक्शनमध्ये आलो आहेत. तर बघा, लहान मुलांची अगदी सायकल वगैरे सगळं दिसतंय आपल्याला. तिकडे सॉफ्ट टॉईज ठेवले आहेत राईट साईडला, इकडे लेफ्ट साईडला टॉईज. इंडियामध्ये सुद्धा तुम्हाला लुलू हायपर मार्केट हे सात ठिकाणी बघायला भेटेल, वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आणि याचे ओनर आपले इंडियामधलेच एम ए युसुफ अली म्हणून आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे बऱ्याच इंडियन वस्तू दिसायला भेटणार आहेत. हे बघा, आता आपण इथून टॉईजच्या सेक्शनमधून बाहेर पडणार आहेत. राईट साईडला लहान मुलांचे कपडे आहेत. थोडं पुढे गेलं की इथे आता घरातल्या सगळ्या बारीक सारीक बेडशीट, घरात उपयोगी पडणाऱ्या वस्तू दिसतील. डेकोरेटिव्ह सामान असेल. ही त्यांची प्रेयर मॅट आहे अरेबिक लोकांची. हे बघा, अशी प्रेयर मॅट असते जी तुम्हाला टेन सारला आहे, म्हणजे आपल्याकडचे काहीतरी दोनशे रुपये. इथे डेकोरेटिव्ह वस्तू दिसतात आता, छोटी आणि खूप सुंदर वस्तू आहेत. घड्याळ घड्याळ पण खूप कमी प्राईजमध्ये भेटून जाईल तुम्हाला. नाईन सार म्हणजे अगदी काहीतरी दीडशे दोनशे रुपयापर्यंत आपल्याकडचे आणि इकडचे नाईन सार.
मग इथं टेबल लॅम्प आहे, छोटे मोठे जसे आवडतील तसे आहेत. तीस सार प्राईज आहे त्याची. किती सुंदर फ्लॉवर पॉट आहेत बघा, छोटे मोठे. तर जरा पुढे गेले की बघा आता इकडे लेफ्ट साईडला कार्पेट होते, इकडे टॉवेल्स आहेत, घरातील पायपुसणी, इकडं कुशन्स आहेत, कुशन्स, बेडशीट, पडदे, त्याचं सगळं सेक्शन आहे इकडे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारची पडदी, कलर, डिझाईन जसे आवडतील तसे आहेत. कुशन्स त्यांचे खाली कवर पण ठेवलेत, जे आवडतील ते घेऊ शकतो आपण. तर जरा पुढे गेलं की इथे आता सायकल्स, जिमचं सामान आहे लेफ्ट साईडला सगळं. पुढे शूज, इकडं राईट साईडला जेंट्स लेडीजचे सगळे कपडे ठेवलेत. आता आपण पुढे बघा शूज बघतोय. इथे ईदमध्ये छान शूजवर सेल असतो. स्क्रेचर्स, वेगवेगळे शूजचे ब्रँड्स आहेत. राईट साईडला इथं सगळ्या लेडीजच्या बारीक वस्तू, जसं की डोक्याच्या पिन असू द्यात, गळ्यातली चैन, पॅन्डंट, वेगवेगळ्या प्रकारचे गळ्यात घालायचे हार, डोक्याचे लहान मुलांचे बेल्ट असू द्या, वेग वेगवेगळे नेकलेस बघायला भेटतील. कॉम्ब असू द्या, वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्ब ठेवलेत. बारीक सारीक सेफ्टी पिन असू द्या, सगळ्या पिन्स भेटतील इथे. रबर बँड, हे बघा इयरिंग्स तर खूप छान छान भेटतात इथे. हे बघा किती हेअर बँड हेअर बँड आणि बेल्ट होते. पर्सचं सेक्शन आलं आहे आता. हँडबॅग्स, छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या हँडबॅग भेटतील इथे. सौदीमध्ये तर सगळ्यात छान म्हणजे ह्या हँडबॅगच आहेत, कोणाला जर द्यायचे असेल तर. इथे साडीचं सेक्शन आहे, ज्या की आपल्या इंडियनच साडी आहे तिथे. हां, इंडियनपेक्षा तर इथे महाग पडणार आहे. पुढे डेनिमचं सेक्शन दिसतंय. इथं सगळे लांब कुर्ती, अभयाज असू शकतात. हे आपले छोट्या मोठ्या मुलांचे आपल्याला बूट्स भेटतील इथे लहान मुलांचे. आता आपण पुढे वळूयात. इथे आता बघा फ्रोझन चिकन दिसतंय, चिकन आणि मटन, फिश सगळंच ठेवलंय.
हे बघा, तर वरती इथे अशा वरती पाट्या लावल्या आहेत की तुम्हाला नेमक्या कोणत्या सेक्शनमध्ये जायचं आहे ते आधी वरती बघून मग आपण जाऊ शकतो जे आपल्याला हवं आहे. तिथे प्लास्टिक सेक्शन आहे सगळं, प्लास्टिक कंटेनर जसं की बादल्या वगैरे. आता पुढे फ्रोझन चिकन होतं ते, कार ॲक्सेसरीज आहेत तिथे सगळ्या, फरसाण वेगवेगळं, आपल्याला जर काही खीर वगैरे बनवायची असेल त्याचे मसाले, पोहे, साबुदाणे, आपले बारीक सोयाबीन भेटतील इथे. हे बघा, आपले सगळे इंडियन फरसाण आहेत, वेगवेगळे चिवडे, वेगवेगळ्या राज्यातील फरसाण होते. हे फ्रोझन दूध आहे इथे, जे की आठ दहा दिवस पुरू शकतं आपल्याला. इथे पनीर ठेवलं आहे, पनीर पनीरचे वेगवेगळे प्रकार आहेत. बिस्किट, बिस्किटचं सेक्शन बघा, सगळ्या प्रकारचे बिस्किट, लहान मुलांची वस्तू वस्तू आहेत तिथे सगळ्या, ज्यांना की खूप आवडतं लहान मुलांना हे खायला. <laughs> इथे बिस्किट आपल्याला इंडियन सगळे बिस्किट भेटतील, मग ते मारीगोल्ड असू द्यात, क्रॅकजॅक, पार्लेजीचा पण ठेवला आहे बघा, मोनॅको ठेवला आहे, मारी. आपल्याला इंडियन बिस्किट भेटता इथे सहजा सहजी. इकडं राईट लेफ्ट साईडला कोल्ड्रिंक्स होते. इकडं सगळं वेस्टर्न फूड आहे. हे बघा, आपलं छोटं मोठं फरसाणचे पॅकेट ठेवलेत, वाटाणे असतील किंवा काय. इथे हे आता चहाचं सेक्शन आहे, टी अँड कॉफी. तर हो, आपल्याला इंडियन टीसुद्धा भेटेल इथे. सोसायटी म्हणून आहे, अजून एक दोन आहेत काही, बाकी बऱ्याच अरेबिक ब्लॅक टी भेटतील, ग्रीन टी भेटेल, कॉफी भेटेल वेगवेगळी, डोनट्स ट्वेल्व सार डोनट्स छान आहेत इथे. आता हे झालं आहे फ्रूटचं सेक्शन चालू. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स आपल्याला बघायला भेटतील, मग ते ॲपल असू द्यात, पेर असू द्यात, पपई, टरबूज, डाळिंब, डाळिंब ठेवलं आहे बघा. वेगवेगळ्या देशातून येतं हे बघा, green apple, red apple, lemon. हे ऑरेंजचं सेक्शन आहे. तर वरती आपल्याला दिलेलं असतं, हे जे ब्लॅक दिसतंय ना तुम्हाला बोर्ड, याच्यावर दिलं असतं की कोणत्या देशातलं आहे ते, मग त्या प्रकारे आपण घेऊ शकतो जसं आपल्याला हवं असेल तसं. प्राईस पण दिली आहे वरती.
नारळ, पपई, शेवगाच्या शेंगासुद्धा आहे. शुगरकेन म्हणजे ऊस, केळी, तोंडलीची भाजी, लिंबू. हे असं पॅकिंग पण भेटेल आपल्याला. मक्का, शिमला मिरची, काकडी, गाजर, लिंबू, टोमॅटो, कांदे, लसूण, आलं, सगळं सगळं आहे बघा. कांद्याची पात, मेथी, पालक, मुळा, कोथिंबीर आणि हे सगळं पॅकेटचं भाजीपाला इथे सगळं फ्रोझनचं आहे हे सगळं. वाटाणे वगैरे, मँगो, मँगो अँड बनानाज, दूध, फ्रोझन दूध आहे जे की आपण हेच घेऊ शकतो इथे, आता ऑप्शन नाही आहे. दही, हे आता ड्रायफ्रूटचं सेक्शन आहे बघा, सगळे ड्रायफ्रूट्स भेटतील इथे आपल्याला. बॅग्स, लहान मुलांच्या बॅग्सचं सेक्शन आहे. लहान मुलांच्या बॅग्स असू द्यात, छान छान पुस्तकं, त्यांना पेन हवी आहेत, पेन्सिल हवी आहेत, सगळं एकाच ठिकाणी भेटून जाईल. Tiffin, bottle, water bottle.